नृसिंहवाडी येथील संभाजी शिवाजी भोसले या तरुणाने गिर्यारोहणामध्ये महाराष्ट्राचा एव्हरेस्ट समजला जाणाऱ्या दोनशे ऐंशी फूट उंचीचा वजीर सुळका अवघ्या तीस मिनिटांमध्ये सर केला. त्याच्या या सहाय्याचं सर्वत्र कौतुक होतं. त्याच्या या साहसाचं सर्वत्र कौतुक होतं. ठाणे जिल्ह्यातील शहापूर विभागात माहुली किल्ला परिसरात असलेला नव्वद अंश उभा दोनशे ऐंशी फूट उंचीचा व समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे फूट उंचीचा वजीर सुळका गिर्यारोहणात अजस्त्र व चढाईस अतिकठीण मानला जातो. सह्याद्रीचा दुर्गम भाग, उंच टेकड्या, घनदाट जंगल, निसरडी वाट, जोराचा सुटलेला वारा, ढगाळ व धुक्यांचे पसरलेलं वातावरण, तापमान दहा डिग्री सेल्सिअस, जोराची थंडी, पाठीवर ओझं, यातून जरासे पाऊल घसरले तर दरीत पडण्याची भीती. दोनही बाजूला खोल दरी, सुळक्याच्या पूर्वेकडील दरीचा उतार सहाशे फूट, पाण्याची प्रचंड कमतरता, यामुळे हा गिर्यारोहण करणं अवघड समजलं जातं. नृसिंहवाडी येथील संभाजी शिवाजी भोसले या तरुणाने गिर्यारोहणामध्ये महाराष्ट्राचा एव्हरेस्ट समजला जाणारा दोनशे ऐंशी फूट उंचीचा वजीर सुळका सर केला. नव्वद अंशातील सरळ उभी अतिकठीण चढाई करत शारीरिक आणि मानसिकतेचा कस पाहणारी मोहीम गिर्यारोहणावेळी वरून अचानक येणारे दगड, धोंडे, कमरेचा रोप सांभाळत अवघड टप्प्यावर शांततेत तर सोप्या टप्प्यावर वेगाने अशा सर्व आव्हानांना पेलत ही मोहीम संभाजी भोसलेने यशस्वीरित्या पूर्ण केली. या मोहिमेदरम्यान शिवछत्रपती शंभूराजे व जय श्रीराम यांचा अखंड जयघोष करत ही मोहीम पूर्ण केली गेली. ही मोहीम त्याने छत्रपती शिवराय व शंभूराजे यांना समर्पित. या ट्रॅकिंगसाठी महाराष्ट्र रेज रेंजर्सचे गिर्यारोहक प्रदीप चव्हाण व टीमचं मार्गदर्शन लाभलं. प्रत्येक गिर्यारोहणावेळी त्याला सोमनाथ शिंदे सर व अक्षय शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं. तर वडील शिवाजी भोसले कुटुंबियांचे व मित्र परिवाराचे पाठबळ व साथ मिळाली. ही मोहीम त्यानं बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पूर्ण केली आहे. वयाच्या बाराव्या वर्षापासून तो गडकोट मोहीम करतोय. दोन दोन हजार बारापासून संभाजी हा गिर्यारोहण म्हणून कार्यरत आहे. याआधी त्याने लिंगाणा, तैलबैला, राजधानी मोहीम, पावनखिंड मोहीम, गिरनार पर्वत अशा अनेक गडकोट व जंगल मोहिमा त्याने पूर्ण केल्या. त्याने नृसिंहवाडीच्या शिरपेचा मानाचा तुरा रोवला. त्याच्या या साहसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.